नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती उपमुख्यमंत्री अजित पवारांना मोठा धक्का बसला असून अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांचे अत्यंत निकटवर्ती आणि विश्वासू समजले जाणारे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी आज ठाकरे गटाचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबईत मातोश्री या निवासस्थानी शिवसेनेच्या ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. त्यामुळेच विविध पक्षातील पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते आपापल्या पक्षामध्ये घेण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांची सध्या स्पर्धा सुरू असल्याचं दिसत आहे. यामध्ये ठाकरे गटाने देखील बाजी मारत कधीकाळी मित्र असलेल्या अजित पवारांनाच मोठा धक्का देत पुण्यातील पिंपरी चिंचवडमधील अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे नेते असणारे संजय वाघेरे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह ठाकरे गटात पक्षप्रवेश करून अजित पवार गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. मात्र या पक्षप्रवेशानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान अजित पवार यांचे कट्टर समर्थक अशी संजय वाघेरे यांची ओळख होती, अशी ओळख आहे. ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर तसंच राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत होते. मात्र त्यांनी अचानकपणे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात पक्षप्रवेश केल्यानं अजित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.